सोमवारी सायंकाळी घराच्या पाठीमागे असलेल्या गंजीतून जनावरासाठी चारा काढत असताना 45 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. अचानक जनावरे मोठ्याने ओरडू लागली आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पाटण तालुक्यातील गुडे येथे शशिकला रमेश पाटील ही महिला सायंकाळी घराच्या पाठीमागील गंजीतून जनावरासाठी वैरण काढण्यासाठी गेली होती. वैरण काढत असताना अचानक जनावरे मोठ्याने ओरडू लागली. यावेळी वैरणात बसलेल्या घोणस सापानं दंश केला. त्यांच्या प्रकार हा लक्षात आला नाही. मात्र घरात गेल्यावर त्या बेशुद्ध पडल्यानंतर कुटुंबियांनी तातडीनं त्यांना उपचारासाठी प्रथम तळमावले येथील खाजगी रुग्णालयात नेलं. त्यानंतर कराडच्या कृष्णा रुग्णालयात दाखल केलं. ग्रामस्थांनी घटनास्थळी शोध घेतल्यानंतर घोणसनेच त्यांचा दंश केल्याचं स्पष्ट झालं. कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचं रात्री निधन झालं. उतरणीय तपासणीनंतर आज त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सकाळी गुडे येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलं. शशिकला पाटील मनमिळावू स्वभावाच्या होत्या. त्यांच्या मागे पती, दोन मुले, पुतणे असा परिवार आहे. शशिकला रमेश पाटील, वयवर्ष 45 असं मृत महिलेचं नाव आहे. येथील पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे.